नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते श्यामची आई या पुस्तकातील आपण कथा वाचत आहोत आजची कथा आहे रात्र सदितसाबी अब्रुचे धिंडवडे तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात श्यामने आरंभ केला शेवटी आमच्यावर मारवाड्याने फिर्याद करण्याचे ठरवले कोर्टात फिर्याद दाखल झाली व्याज व मुद्दल मिळून चार हजारांची त्याने फिर्याद दिली दावा सुरू झाला कोर्टात सावकाराचे देणे योग्य ठरेल व सारी होती नव्हती ती मिळकत जप्त करून तिचा लिलाव व्हावा असा निकाल देण्यात आला त्या दिवशी गावात दवंडी पिटली जाणार होती आईला दोन दिवस एक घासही गेला नाही डोळ्याला डोळा लागला नाही आई जगदंबे शेवटी या डोळ्यांदेखत अब्रूचे धिंडवडे होणार ना या कानांनी ती दृष्ट दवंडी ऐकवायची ना माझे प्राण नेन गवाई नको आई नको अशी ती प्रार्थना करीत होती पुरुषोत्तम शाळेत गेला होता घरी आईला खूप ताप भरून आला व ती अंथरुणावर पडली होती ती तळमळत होती व रडत होती सकाळी नऊ वाजण्याची वेळ होती महार ढोलके घेऊन गावात दवंडी देत होता तो ठिकठिकाणी उभा राहून आज भाऊराव यांच्या घराची दुसरी जप्ती होणार आहे वगैरे ओरडत सांगे व ढोलके वाजे दुसऱ्याच्या मानहाणीत आनंद मानणारे काही जीव असतात त्यांना आनंद होत होता खानदानीच्या घरंदाज लोकांस वाईट वाटत होते महार दवंडी देत चालला होता शाळेजवळ येऊन त्याने ढोलके वाजवले सारी मुले ऐकू ला लागली त्याने दवंड दिली व पुढे गेला माझ्या भावाला मुले चिडू लागली पोरे त्या दवंडीची नक्कल करीत व माझ्या भावाच्या पाठीस लागत पुरुषाच्या घराची जप्ती होणार ढुम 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 असे ती म्हणत व पुरुषोत्तम रडू लागले त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले तो मास्तरांजवळ गेला व म्हणाला मी घरी जाऊ का मास्तर म्हणाले कोठे चाललास बस खाली अर्ध्या तासाने शाळा सुटेल मास्तरांना त्या लहान भावाच्या हृदयाची कालव समजली नाही का दहा वाजले शाळा सुटली लांडग्यांनी कोकराची दशा करावी तशी माझ्या भावाची इतर मुलांनी केली मुले त्याच्या ढुम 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 करीत पातळीस लागले तो रडत रडत घरी आला व एकदम आईला बिलगला आई सारी मुले मला चिडवतात काग असे म्हणतात तुझ्या घराची जप्ती होणार शेणाचे दिवे लागणार आई सारी काग माझ्या पाठीस लागतात आपणास येतून बाहेर काढणार काग आई काय झाले असे आईला विचारू लागला बाळ देवाची मर्जी मी तरी काय सांगू तुला असे म्हणून पडल्या पडल्याच या पोटच्या गोळ्याला पोटाशी घेऊन आई शतधारांनी त्याला स्नान घालू लागली मायलेकरे शोकसागरात बुडून गेली शेवटी आई त्याला म्हणाली जा बाळ हातपाय धू आज राधादाईंकडे जेवायला जा इंदूने तुला बोलावले आहे लहान भाऊ त्याला काय समजणार तो शेजारी जेवायला निघून गेला त्या दिवशी वडील जेवले नाहीत त्यांनी स्नान केले देवाची पूजा केली लाज वाटत होती तरी देवळात गेले खाली मान घालून गेले व तसेच परत आले ज्या गावात त्यांना सरदार म्हणत ज्या गावात ते पंच होते ज्या गावात त्यांना मान मिळे विचारित नव्हते ज्या गावात ते मिरवले ज्या गावात त्यांच्या शब्दाला मान मिळे पोरेही त्या दिवशी त्यांची टर उडवीत होते जेथे फुले वेसली तेथेच शेण विकण्याची आईवर पाळी आली होती आजपर्यंत आईने कसे बसे दिवस काढले होते परंतु देवाला तिची कसून परीक्षा घ्यावायची होती मानाची शिखरे व अपमानाच्या खोल दऱ्या आईला दोन्ही प्रकार देव इच्छित होता संपूर्ण संपूर्ण सुख व दुःख दोन्ही कळली पाहिजेत अमावस्या व पौर्णिमा दोन्हीचे दर्शन झाले पाहिजे या संसाराचे संपूर्ण ज्ञान ती मोठी आई माझ्या छोट्या आईला करून देत होती दुपारी पोलीस कारकून तलाठी सावकार साक्षीदार आमच्या घरी आले घरात स्वयंपाकाची चार भांडी ठेवून बाकी सारी एका खोलीत त्यांनी अडकवली आईच्या अंगावर दागिने नव्हतेच मणिमंगळसूत्र काय ते राहिले होते होते नव्हते ते सारे खोलीत टाकून त्याला सावकाराने कुलूप ठोकले सील केले आम्हाला रहायला दोन खोल्या मोठ्या कृपेने देण्यात आल्या ती मंडळी निघून गेली आई इतका वेळ उभी होती केळीप्रमाणे ती थरथर कापत होती अंगात ताप व आता मनस्ताप आतून बाहेरून ती भाजून निघत होती मंडळी निघून जाताच आई धाडकन खाली पडली आई आई असे करीत पुरुषोत्तम रडू लागला वडील आईजवळ गेले तिला अंतरुणावर ठेवण्यात आले थोड्या वेळाने आईला शुद्ध आली व म्हणाली ज्याला भीत होते ते, ते शेवटी झाली आता जगणे व मरणे सारखेच आहे आता जगणे व मरणे सारखेच आहे तर मित्रांनो आजची कथा तुम्हाला आवडल्यास त्याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा त्याचप्रमाणे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकून नक्की दावा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा तर भेटूयात अशाच एका सुंदर कथेमध्ये आता मी तुमचा इथे निरोप घेते धन्यवाद